नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे कार्तिकी देवउठणी एकादशी. या कार्तिकी एकादशीचा प्रारंभ आज शनिवारी एक नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी झालेला आहे आणि समाप्ती दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार कार्तिकी एकादशी जी आहे तिचं व्रत जे आहे ते दोन नोव्हेंबरला रविवारी करायचं आहे. आता बरेच जण या कार्तिकी एकादशीचं व्रत आज एक नोव्हेंबरलाच करणार आहेत, परंतु दिंडोरी प्रणित कॅलेंडरनुसार कार्तिकी एकादशीचं व्रत हे दोन नोव्हेंबरला रविवारी करण्यास सांगितलं आहे. कारण बघा, उद्या कार्तिकी भागवत एकादशी आहे आणि ही भागवत एकादशी विष्णू भक्त संसारिक लोक जे असतात तर ते करत असतात आणि म्हणून तुम्हाला उद्याच व्रत करायचं आहे. तसेच कार्तिकी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी असल्याने या दिवशी आपण काही सेवा प्रभावी उपाय केले तर त्याला आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत, ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या या एकादशीच्या मुहूर्तावरतीच करायच्या आहेत. म्हणजेच काय, तर एकादशीच्या कालावधीत करायच्या आहे. त्यामुळे तुम्ही ज्या काही सेवा करणार आहे, जे काही उपाय करणार आहात तर ते तुम्हाला आजच एक नोव्हेंबरला शनिवारी करायचे आहेत. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देव उठणी एकादशी असे म्हणतात. या दिवशी सृष्टीचे पालन करता श्रीहरी विष्णू चार महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात. यानंतर शुभ आणि मंगल कामाची सुरुवात होते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात आणि सुख समृद्धी, धन तसेच वैभव प्राप्त होते. यावर्षी एकादशीच्या दिवशी शुभयोग तयार होत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आज देवउठणी एकादशीच्या दिवशी ध्रुव नक्षत्रासोबत रवियोग तयार होत आहे. त्यासोबतच गुरु कर्क राशीत राहून हंस राजयोग सुद्धा निर्माण करत आहे. तसेच नवग्रह राजयोग सुद्धा तयार करत आहेत.
कन्या राशीत शुक्र.
याशिवाय देवउठणी एकादशीसोबतच नोव्हेंबर महिन्याची सुरुवात देखील होत आहे आणि या शुभयोगावरती आपण जे काही प्रभावी उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्याचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज देवउठणी कार्तिकी एकादशीला तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरी चालेल, परंतु संध्याकाळी इथे लावा एक दिवा शत्रू घरी येऊन माफी मागेल, शत्रू पीडा नष्ट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य संपेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी पण मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. जरी तुम्ही व्रत उद्या रविवारी करणार असाल तरीही हा उपाय जो आहे तो आपल्याला आजच संध्याकाळी करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिले जातं. दिवा लावल्याने बघा कोणतंही शुभ कार्य जे आहे ती पूजा आहे ती पूर्ण होत नाही. म्हणूनच या कार्तिकी एकादशीच्या दिवशी ज्या घरामध्ये हा दिवा लावला जाईल तर त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल, माता लक्ष्मी तिथे प्रसन्न होते, त्यांच्या कृपेने घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर प्राप्त होईल. जेव्हा आज हा दिवा आपण आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हा दिवा लावल्याने सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात आणि या दिव्याचा प्रकाश देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करतो. यामुळे आपलं भविष्य हे उज्ज्वल होत असतं. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी निर्माण होत असतील, बऱ्याच वेळा बघा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु पैसा आला की तो काही ना काही कारणाने घरातून निघून जातो. आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा आपल्याला सतत इतरांकडून पैसे उसने घेण्याची वेळ येत असते, कर्ज घेण्याची वेळ येते. आपण कष्ट करतो परंतु आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळत नसेल तर अशा सर्व समस्या या दूर होण्यासाठी तुम्हाला आज हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय जर आपण संध्याकाळी आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, विघ्न, नकारात्मकता नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला सहा वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेलाच आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो आणि या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. मा वातावरणामध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात, म्हणून या वेळेमध्येच आपल्याला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे.
तर आता हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला कोणत्याही धातूचा एक दिवा घ्यायचा, मातीची पण ती तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही साधं तूप घाला आणि चिमूटभर हळद त्याच्यामध्ये टाका, त्यामुळे तुपाचं पावित्र्य राखलं जातं. त्यानंतर दुहेरी काप कापसाची वात लावायची. त्या दिव्यामध्ये एक कापूरवडी आणि एक अखंड फुलाची लवंग टाकायची आहे. यानंतर हा दिवा आपल्याला तुळशीपाशी घेऊन जायचं आणि तुळशीपाशी हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि तिथे हा दिवा लावताना जमिनीवरती ठेवू नका, नाहीतर आपण केलेली सेवा, उपाय हे धरणी मातेला समर्पित होतात आणि त्याचं आपल्याला कोणतंच फळ मिळत नाही. म्हणून आपल्याला दिव्याखाली फुलांचं किंवा तांदळाचं आसन द्यायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग खुले होण्यासाठी, आपल्या घराची भरभराट होण्यासाठी देवीकडे प्रार्थना करायची आहे. तर असा हा छोटासा उपाय आज या कार्तिक एकादशीला करायचा आहे. शिवपुराणामध्ये हा सांगितलेला उपाय नक्की करा. या उपायाचं तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल आणि हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला जर तुमचा एखादा शत्रू असेल, बऱ्याच वेळा बघा आपल्या घराच्या आजूबाजूला जळावृत्तीची लोकं राहत असतात, समोर खूप आपल्या तोंडावर गोड बोलतात, परंतु आपल्या मागे आपल्या वाईट कसं होईल याचाच ते विचार करत असतात किंवा असा प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच या शत्रूंना आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण करतात. तर यामुळे आपल्या घराची प्रगती खुंटत जाते. काही शत्रू हे गुपित असतात, ते आपल्याला गुप्त वार करत असतात आणि असाही कोणताही शत्रू नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये काही इडापिडा असेल, घरामध्ये नजरबाधा असेल, घराला दोष लागला असेल, तर वादविवाद यामुळे होत असतील, क्लेश भांडणं होत असतील, आजारपण येत असतील, आपल्या कुटुंबाची भरभराट होत नसेल, तर हा पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गणि गव्हाचं कणिक मळायचं. कणिक मळताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, मीठ टाकायचं नाही, पिवळसर रंग येईल असेल ती कणिक मळून घ्यायची. चौमुखी दिवा तयार करायचा. चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने हा चौमुखी दिवा तयार करायचा. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये हळदीने स्वस्तिक काढायचं. त्या स्वस्तिकवरती मुठभर चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आणि त्या चणा डाळीच्या मधोमध एक तुळशीपत्र ठेवायचा आहे आणि त्या तुळशीपत्रावरती तुम्हाला चौमुखी दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता बघा, चणा डाळीला भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं आणि तुळशीपत्र हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. आणि असा हा चौमुखी दिवा आपल्याला त्या प्लेटमध्ये तुळशीपत्र आणि चणा डाळीवरती ठेवायचा आहे. दिव्यामध्ये चार दिशेला चार वाती लावायच्या आणि शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप घालायचं, तूप नसेल तर तिळाचं तेल घालू शकता. यानंतर असा हा दिवा आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत आणि एक तुळशीपत्र टाकायचं आहे. यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही हात जोडून आपल्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी मनोभावे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तो दिवा आपल्या देवघरामधून उचलायचा आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती मधोमध ठेवायचा आहे. जोपर्यंत हा दिवा जळत आहे तोपर्यंत तो जळू द्यायचा. दिवा शांत झाल्यानंतर तो उचलून आपल्याला घरामध्ये आणायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आणि तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या ते खाऊन जातात. तर अशा प्रकारे आज शनिवारी हे असे दोन दिवे आपल्याला कार्तिक एकादशीच्या दिवशी लावायचे आहेत. हे दोन्ही उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे ते नक्की तुम्ही करा. चला तर मग ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.